नमस्कार, मी सुनीता Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघू शकता असे मऊसूत असे रवा लाडू दिसत आहेत, खूप छान होतात आणि अगदी ओठानेही चाव फुटतील सहज आणि अजिबातही कडक न होणारे असे मस्त मऊसूत रवा लाडू आपण बनवणार आहोत. दिवाळीला खास करून बनवतात किंवा आपण मध्ये आधी जरी बनवायचे म्हटले ना तरी बनवू शकतो. येथे मी घेतलेला आहे रवा घेतलेला आहे, हा बारीक रवा आहे. तर बारीक रवा घ्यायचा आहे शक्यतो लाडू बनवण्यासाठी. आता तो चाळून वगैरे घेतलेला आहे, निवडून घेतलेला आहे. आता इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे ना, तर मी इथे एक किलोचे लाडू लाडू बनवणार आहेत ना, तर त्यासाठी मी तीनशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे. थोडं थोडं करून टाकायचं आहे तूप. तूप वितळले की त्यामध्ये टाकायचं आहे रवा. रवा भाजताना ना गॅस अगदी कमी करायचा आहे, अजिबात जास्त गॅस वाढवायचा नाही आहे. जसं लागेल तसं आहे ना थोडं थोडं आपण तूप टाकायचं आहे. मी थोडंसं तूप टाकलं होतं आणि नंतर टाकायचं आहे. भाजत भाजत आला ना रवा आपला एकदम कमी गॅसवर असं भाजून घ्यायचं आहे. एक किलो रवा आहे ना, तर मी इथे फक्त सुरुवातीला अर्धा किलो घेतलेला आहे आणि नंतर अर्धा किलो भाजणार आहे. अशा पद्धतीने रवा कमी गॅसवर कंटिन्यू हलवत राहायचा आहे, गॅस अगदी कमी करायचा आहे. रवा भाजण्यासाठी ना पातळ बुडाची कढई अजिबात घ्यायची नाही, शक्यतो जाड बुडाचीच कढई घ्यायची आहे. आता थोडंसं तूप टाकले परत मी वरून, म्हणजे रवा असा एकदम असा छान भाजला जातो आणि गॅस अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर आपला रवा आहे ना जागेवर असा बुडाला असा जळू शकतो. त्यामुळे कमी गॅसवरच रवा भाजायचा आहे. रवा भाजण्यासाठी वेळ खूप लागतो. इथे मला बारा ते तेरा मिनटं आरामात लागलेले आहे रवा भाजण्यासाठी. बघू शकता कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि जोपर्यंत आपल्या रव्याला कलर असा चेंज होत नाही ना तोपर्यंत रवा भाजत राहायचा आहे कंटिन्युअसली. बघू शकता असा कलर चेंज झालेला आहे आपल्या रव्याचा. आणि जेव्हा रवा भाजत येतो ना त्यावेळेस असा एकदम असा छान सुगंध यायला सुरुवात होते रव्याचा भाजताना. आणखी एक दोन मिनटं आपण भाजूया. इथे चौदा ते पंधरा मिनटात अगदी कमी गॅसवर रवा भाजलेला आहे. आता बघू शकता इथे न भाजलेला रवा आणि भाजलेला रवा अगदी खूप छान असा भाजलेला आहे, एकदम फरक दिसत आहे. कलर देखील खूप थोडासा चेंज झाला आहे, जास्त कलर चेंज नाही करायचा. आणि राहिलेला रवा देखील आपण या पद्धतीने भाजून घेऊया. त्यामध्ये थोडंसं तूप टाकले आणि गावरान तुपात केलेले लाडू खूप छान होतात. आणि बघू शकता अशा पद्धतीने मी रवा भाजत आहे. राहिलेला दुसरा अर्धा किलो जो होता ना, अर्धा अर्धा किलोचे बॅच केले होते भाजण्यासाठी, कारण की जास्त आहे ना गर्दी होते आणि रवा आपल्याला हलवता येत नाही.
तर बघू शकता अशा पद्धतीने मी रवा भाजून घेतलेला आहे. दुसरी बॅच पण अशी मस्त असा खरपूस रवा भाजायचा आहे आणि कलर देखील असा थोडासा लालसर रंग यायला चालू होता. आता सगळा रवा आपला भाजलेला आहे ना, तर आता गरमच आहे ना रवा. तर रवा मोजून घेतला होता मी अगोदर एक किलो, परत बाऊलने मोजत आहे मी इथे. इथे माझा जवळजवळ आहे ना अडीच पाऊल असा रवा भरलेला आहे. त्यासाठी मी वा वाटून बारीक केलेली अशी पिठी साखर घेतलेली आहे, दीड वाटी घेतलेली, अडीच आपले रवा होता ना भरलेला, तर त्यासाठी मी दीड वाटी बारीक दळलेली साखर घेतलेली आहे. ही साखर आहे ना मी मिक्सरलाच फिरून घेतलेली होती आणि गरम असतानाच आहे ना रव्यामध्ये मिक्स करायची आहे आणि थोडा वेळ आहे ना असं मिक्स झाली का चांगली, त्यामध्ये वेलची पावडर वगैरे टाकायची आहे आणि पाच ते दहा मिनटासाठी असं झाकून ठेवायचं आहे. बघू शकता साखर देखील आपली मिक्स झालेली आहे चांगली. वेलची पावडर वगैरे, वेलची सुंठ अशी पावडर केलेली आहे मी, ती यामध्ये मी टाकून देणार आहे. आणि तुम्हाला जर पाहिजे ना यामध्ये आपण आहे ना खोबरं किसून देखील टाकू शकतो, ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, पण आम्हाला नाही आवडत इथे ना लाडूमध्ये, म्हणून आम्ही फक्त मनुके टाकलेले आहे आणि सुंठ पावडर आणि जायफळ पावडर, वेलदोड्याची पावडर टाकलेली आहे. वेलदोड्याची पावडर मिक्स केल्यानंतर आहे ना असं झाकून ठेवायचं. खोबऱ्याचं किस वगैरे टाकले, मनुके टाकले बेदाणे आणि झाकून ठेवायचं आहे पाच ते दहा मिनटासाठी. म्हणजे असं साखर थोडीशी अशी पाणी सोडते आणि झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर दहा एक मिनिटांनी ना पाच ते सात एक मिनिटांनी नंतर आहे ना ओपन करायचं आहे, झाकण काढून घ्यायचं आहे, पुन्हा एकदा मिक्स करून द्यायचं आहे. आणि थोडीशी तुपाची धार टाकायची आहे. आपलं जे तूप शिल्लक होतं ना थोडं थोडं करून असे लाडू बांधून घ्यायचे. आणि तुम्हाला जर वाटलं ना यामध्ये थोडासा असा तुपाचा, आपलं दूध जे असतं ना गरम दूध, गरम दूध दुधाचा असा शिपका मारायचा आहे, जास्त नाही टाकायचं. आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि लाडू बांधून घ्यायचे. सहज लाडू वळले जातात, जास्त दूध नाही टाकायचं, तीन एक चमचे दूध टाकायचे आणि आपले लाडू असे बांधता येतात आपल्याला. गरम गरम असतानाच बांधून घ्यायचे आहे. गार झाल्यानंतर या मिश्रणाचे लाडू नाही बनवता येत, तर त्यासाठी अशा पद्धतीने सगळे लाडू बनवून घ्यायचे आहे. इथे आमच्या अक्का म्हणजे माझ्या सासूबाई आणि मी दोघींनी मिळून लाडू बनवले होते ना, तर खूप छान असे लाडू झाले ते. अशा पद्धतीने लाडू जर बनवले ना खूप दिवस टिकतात, जवळजवळ दीड ते दोन महिने आरामात टिकतात.
अगदी दोन बोटांमध्ये जरी धरला लाडू अगदी सहज रीतीने फुटला जातो, अजिबात कडक होत नाही. आणि अशा पद्धतीने लाडू बनवून बघा आणि कसे वाटले हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनेलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.